Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. केंद्रीय रेशम बोर्डात पर्मनंट भरती निघालेली आहे. अ, जागा एकशे बावीस असणार आहेत. वेतनही खूप चांगलं असणार आहे आणि वयवर्षे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. नोटिफिकेशन आली आहे सेंट्रल गव्हर्मेंट इथनं, सेंट्रल सिल्क बोर्ड, केंद्रीय रेशम बोर्ड, भारत सरकार, Government of India, Bengaluru. Central Silk Board, Ministry of Textile, Government of India. तर advertisement for the post of Scientist B Pre co Cocoon Sector. Online application date बावीस ऑगस्टला ओपन आहे आणि क्लोज होणार आहे फिफ्थ सप्टेंबरला. ऑनलाईन ॲप्लिकेशन हे मॅन्डेटरी असणार आहे. Candidates must read carefully all instruction conditions before applying. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, आपण पाहू शकतो इथे candidates in job opportunities in C S B were advised to apply to National Testing Agency. Link दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेल्या पद्धतीनुसार म्हणजे I C आरवर क्लिक करायचं आहे. Public notice inviting online applications येईल तिथे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर तिथे तुम्ही पाहू शकता की पोस्ट आणि पे अलाउन्स काय असणार आहे. ती ॲडव्हर्टाईज ही असेल डाउनलोड झालेली. C S B now invites online application through C S B website. Online website दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, न नक्की चेक करा. रिक्रुटमेंट पोस्ट आहे, वरतीसुद्धा दिली होती, इथे सुद्धा दिलेली आहे. Scientist B Pre Cocoon Sector in Central Silk Board in level ten, seven C P C of pay matrix. Pay scale पाहू शकता तुम्ही, one lakh seventy seven thousand five hundred plus allowances as per central government rule. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची ही जॉब असणार आहे. क्वालिफिकेशन पहा, master degree in science and master degree in agriculture sciences from a recognized university. All applicants must fulfill the essential requirements of the post and other conditions stipulated in the advertisement. Age limit thirty five इयर्सपर्यंत असणार आहे, फाय सप्टेंबरला थर्टी फाय इयर्स. आता सिलेक्शन प्रोसेस कशी असेल पहा. तर core group crop sciences one, subject specialization आणि मास्टर्स डिग्री आणि एलिजिबिलिटी सांगितलेलं आहे, ते चेक करू शकता तुम्ही.
Shortlisted Candidates कशावर शॉर्टलिस्ट करणार आहेत? I C A R and A I C E J R F किंवा S R F P H डीचा स्कोअर बघून. ठीक आहे. त्यानंतर ॲडव्हर्टिजमेंट मध्ये जितके पण ॲप्लिकेशन येतील त्यांना त्यांचा स्कोअर बघून ते त्या पर पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये किती स्कोअर आहे आणि पी एच डी करताना किती स्कोअर आहे तो बघितला जाईल. आणि त्यानंतर कट ऑफ काढून इंटरव्ह्यू, सिलेक्टेड कॅन्डिडेट्सला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. आता वेकन्सीज किती आहे त्या इथे दिलेल्या आहे, त्या तुम्ही पाहू शकता. प्लस रिझर्वेशन किती आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे, ते तुम्ही अगदी व्यवस्थित पाहू शकता. एकशे बावीस टोटल वेकन्सीज असणार आहे. आणि त्याच्यानंतर स्पेशलायझेशन इथे दिलेलं आहे. Shortlisted by based on I C A R, A I C E, J R F किंवा S R F P H D score. Personal interview, final merit list लागेल आणि सिलेक्शन कमिटी जे डिसाईड करेल ते फायनल असेल. रेझर्वेशनबद्दल दिलेलं आहे, ते वाचू शकता तुम्ही. कॅटेगरीज इथे दिलेलं आहे, फंक्शनल रिक्वायरमेंट आणि नेम ऑफ पोस्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे फिफ्थ सप्टेंबर आहे last date to apply. Application fee पाहूया आपण, इथेच दिलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करायचं आहे तुम्हाला, ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, तिथे जॉब अपॉर्च्युनिटीज असेल तिथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ॲप्लिकेशन फिल करायला स्टार्ट करायचं आहे. ऑनलाईन डाटा सबमिट करायचा आहे, फोटो सिग्नेचर सबमिट करायची आहे आणि चलान पण भरायचा आहे. लास्ट पेमेंटसाठी six nine two thousand twenty फोरपर्यंत last payment करायचं आहे. डेट ऑफ बर्थसाठी day date of birth certificate किंवा टेन्थ स्टँडर्डचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि लिस्ट ऑफ सर्टिफिकेट अपलोड करायची दिलेली आहे. फीज एकदा भरल्यावर परत नाही मिळणार. त्यानंतर फीज आपण पाहतोय हे खूपच चांगली सॅलरी आहे, तर तुमचं जर तुम्ही क्वालिफाईड असाल तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकतात. प्रोबेशन एक वर्षाचा असेल. I guess one thousand rupees fee आहे. ॲप्लिकेशन फी इथे दिसत नाही आहे कुठे लिहिलेलं आहे, हे डिक्लरेशन आलं आहे. तर फी वन थाउजंड रुपीज असणार आहे. ॲप्लिकेशन फी ही हजार रुपये असणार आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.